मंडळी, रामकृष्ण हरी. आज मी एका गवळणीचं नोटेशन तुमच्यासमोर वाजवून दाखवते. तुम्ही ओळखा ही कुठली गवळण आहे. तर सुरू करतोय गवळण. काळी चार, काळी चारच्या वरच्या षडजपासून सुरुवात करतोय. धनी सा सा सा, धनी सा सा सा, धनी सा सा सा, धनी सा सा सा, सारे सारे ग रे. हा ग कोमल आहे. परत धनी सा सा सा, धनी सा सा सा, सारे सारे ग रे. आता शुद्ध ग. ग ग ग ग म, रे ग रे सा नि सा. ग ग ग ग म, रे ग रे सा नि सा. पहिला ग शुद्ध आहे. ग ग ग ग म, नंतरचा कोमल रे ग रे सा नि सा, शुद्ध नि. पहिला ध नि सा सा सा, ध नि सा सा सा, याच्यामधला नि कोमल घेतलेला आहे. परत पूर्ण ऐका आता. धत्ती नकी ना, धत्ती नकी ना, धत्ती नकी ना. ध नि सा सा सा, ध नि सा सा सा, सा रे सा रे ग रे. ध नि सा सा सा, ध नि सा सा सा, सा रे सा रे ग रे. ग ग ग ग म, रे ग रे सा नि सा. ग ग ग ग म, रे ग रे सा नि सा. अंतरा पहा. प प प प प प ध प म ग म. प प प प प प ध प म ग म, रे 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 म ग रे सा नि सा. प प प प प प ध प म ग म, रे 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 म ग रे सा नि सा. ध नि सा सा सा, ध नि सा सा सा, सा रे सा रे ग रे. ध नि सा सा सा, ध नि सा सा सा, सा रे सा रे ग रे. ग ग ग ग म, रे ग रे सा नि सा. ग ग ग ग म, रे ग रे सा नि सा. याच्यामध्ये दोन्ही गांधार आणि दोन्ही निषाद वापरलेले आहेत. जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.